नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. मग आता मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आणि आता आपण सात मेचा हा ब भाग बघत आहोत. मग याच्यानंतर आता सायकोलॉजीच्या उपस्थितीमध्ये प्रियाच्या डोक्यामध्ये नेमकं काय चाललंय आणि प्रियाने नेमकं स्टेटमेंट कशा पद्धतीने दिलं हेच आता अर्जुन आणि सायली यांच्या दोघांनाही वधवून घ्यायचं असतं. मग आता चैतन्य, अर्जुन, रविराज, सायली हे सगळेच आता तिथे उपस्थित असतात. प्रियालासुद्धा त्यांनी बोलवून घेतलेलं असतं. आणि मग त्याच्यानंतर अर्जुनला काही करून प्रियाच्या डोक्यातलं सर्व काही बाहेर काढायचंच असतं की चुकून प्रिया काहीतरी वेडावाकडा शब्द बोलून जाईल आणि तो शब्द नकळतपणे प्रियाला मागे खेचेल आणि तो शब्द प्रियाला नकळतपणे देखील खूप महागात पडेल असं अर्जुनचा हेतू असतो. मग तसंच अर्जुन आणि सायली हे दोघेही बोलत असताना सायली अर्जुनला विचारते की सायकोलॉजीच्या उपस्थितीमध्ये आपण ही जी काही चौकशी करतोय त्या चौकशीचा उपयोग होईल का? तर मग अर्जुनला सुद्धा खात्री असते की याचा नक्की डेफिनेटली उपयोग होणार, कारण जेव्हा सगळेच समोर असतील तेव्हा प्रिया गोंधळून जाते आणि हीच गोष्ट आपल्या फायद्याची आहे. आणि आता सर्व समोर असताना प्रिया बरोबर गोंधळून जाते आणि गोंधळाच्या भरामध्ये प्रिया असं काही सत्य सांगून जाते की ते अर्जुनला खूप म्हणजे खूप महत्त्वाचं असतं. सगळेच आता त्याच्यानंतर उपस्थित असतात. रविराज, चैतन्य, अर्जुन हे सगळेच तिथे असतात. सायलीसुद्धा तिथेच असते आणि ते सायकोलॉजीचे लोकसुद्धा तिथेच असतात. अर्जुन प्रियाला म्हणतो की मिस प्रिया मधुकर, मला फक्त एवढं सांगा की त्या दिवशी खुनाच्या रात्री नेमकं काय घडलं होतं, म्हणजे मधुभाऊंनी नेमकं काय ॲक्शन घेतली. तर मग प्रिया आता खूप चिडते, म्हणजे अर्जुनने प्रियाला चिडण्यासाठीच तशा प्रश्न विचारलेले असतात. प्रिया रागाच्या भरामध्ये आणि चिडल्यानंतर सांगून देते की मी तुम्हाला किती वेळा सांगू की मधुभाऊने डाव्या खिशामध्ये हात घातला, डाव्या खिशामधनं पिस्तूल काढलं आणि विलासचा मर्डर केला, विलासचा खून केला. मग आता हीच गोष्ट अर्जुन हेरतो. प्रिया आता नकळत का होईना पण मात्र असं काही बोलून गेलेली असते की आता ती गोष्ट प्रियाला खूप महागात पडणार आहे. अर्जुन आता हेच हेरतो आणि सगळ्यांना सांगतो की मागच्या वेळी जेव्हा प्रियाच्या स्टेटमेंटमध्ये असं स्पष्टपणे रेकॉर्ड झालंय, असं स्पष्टपणे नमूद आहे की नेमकं मधुभाऊने पिस्तूल कुठून आणलं ही गोष्ट काय तिला माहिती नाही. आणि आत्ताच प्रिया म्हणाली की मधुभाऊने डाव्या खिशामधनं बंदूक काढलं, मग आता याचा अर्थ नेमकं काय? याच्यामध्ये सरळ सरळ साफ होतंय की प्रिया ही खोटं बोलतीये. आत्ताच्या आत्ता अर्जुनने प्रियाचा पर्दाफाश करून टाकलेला असतो आणि सर्वांसमोर प्रियाचं खोटं हे पकडून दिलेलं असतं आणि त्याने ही गोष्ट सिद्ध केलेली असते की प्रिया खोटं बोलतीये, प्रिया खोटारडी आहे. सायली आणि अर्जुन यांच्या दोघांनाही या गोष्टीबाबत खूप आनंद होतो, पण मात्र आता इथे प्रिया तर भयंकर घाबरून जाते. तिला नेमकं आता पुढे काय बोलावं काय नको बोलावं काहीही समजत नसतं.
तर मग मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार? अर्जुन आता याच पुराव्याचा वापर करून प्रियाला कोर्टामध्ये खेचणार आणि डायरेक्टली प्रियाचा पर्दाफाश करून प्रिया हे सगळं खोटं सांगते हे सगळं कोर्टामध्ये स्पष्टपणे सिद्ध करणार आहे. मग आता मित्रांनो, तो एपिसोडसुद्धा पाहणं आपल्यासाठी खूप रंजक ठरणार आहे. मग त्याच्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास मला नक्की कळवा. Thank you.